कापूस पिकाची पूर्वतयारीपूर्वी मी आता शेतामध्ये आलेलो आहे. जमिनीची मशागत ही कशी केली पाहिजे आणि कशा पद्धतीने आपल्या कापसाचं उत्पादन वाढवण्यासाठी ती फायद्याची ठरणार आहे. कापूस पिकाचं एकरी उत्पादन 20 क्विंटल, जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढणं अत्यंत गरजेचं आहे. 25 क्विंटल प्रति एकरी हा टप्पा जर गाठायचा असेल तर आपल्याला मशागतीकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. नमस्कार शेतकरी मित्र हो, मी विजय कुमार सरूर, Kothari Irrigationच्या वतीने आपल्या सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत. कापूस पिकाची पूर्वतयारीपूर्वी मी आता शेतामध्ये आलेलो आहोत आणि सगळ्यांची हीच तयारी आता चालू आहे. जून महिन्याच्या सुरुवातीपूर्वी आपल्या जमिनीची पूर्वतयारी करणं खूप गरजेचं आहे. मशागत ही मशागत अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, जी शेतीचं एकरी उत्पादन वाढवण्यासाठी चांगल्या पद्धतीने आणि मशागतीची पद्धत कशी असली पाहिजे ह्याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. जमिनीची मशागत ही कशी केली पाहिजे आणि कशा पद्धतीने आपल्या कापसाचं उत्पादन वाढवण्यासाठी ती फायद्याची ठरणार आहे. कारण की एखादी इमारत जर उभा करायची असेल, समजा 6 मजली इमारत उभा करायची, तर त्याचे पायाभरणी कशी केली पाहिजे, तर व्यवस्थित चांगली मजबूत पायाभरणी असेल तर आपली इमारत चांगली उंच इमारत जी 6 मजली उभा करायची आहे ती 6 मजली, 10 मजली, 15 मजली जी काय असेल ती मजली, जेवढे मजली इमारत आपल्याला उभा करायची त्या हिशोबाने आपला पाया मजबूत असावा लागतो. मग आपल्या पिकाचा, कापूस पिकाचं एकरी उत्पादन 20 क्विंटल, काही शेतकरी आता 25 क्विंटलची भाषा बोलायला लागले प्रति एकरी. मग आपल्याला 20 क्विंटलपर्यंत जर पोचायचं असेल तर आपल्या जमिनीची पायाभरणी म्हणजे कापूस पिकासाठी एकरी उत्पादन वाढवण्यासाठी लागण्यासाठी म्हणजे आपली जमीन जी आहे तिची ताकद वाढवणं आवश्यक आहे. आणि जमिनीची ताकद वाढवण्यासाठी आपल्याला मशागत ही सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती समजून घेणं गरजेचं आहे. मशागत जर करायची असेल तर एक पलटी नांगर, जिथं काळ्या मातीची खोली जास्त आहे अशा ठिकाणी 2 पलटी नांगर मारावे लागतात, एक आडवी नंतर उभी, अशा पद्धतीने मारून जिची जी ढेकळं पडतात ती ढेकळं फोडून घेणं गरजेचं असतात. कारण की काळी माती म्हणलं तर मोठी मोठी ढेकळं पडतात आणि ढेकळं लवकर फुटत नाहीत आणि ती भुसभुशीत ढेकळं मोकळी व्हायला पाहिजे, मातीचा कण ना कण ढिला व्हायला पाहिजे, मोकळा व्हायला पाहिजे, त्याला व्यवस्थित ऑक्सिजन, हवा ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळाल्या पाहिजेत. म्हणजे मातीचा प्रत्येक कण ढिला आणि मोकळा होण्यासाठी आपल्याला मशागत करणं गरजेचं पडते. शेतकऱ्यांनी 2 ते 3 कुळवाच्या पाळ्या किंवा 1 ते 2 रोटावेटर फिरणं अत्यंत आवश्यक आहे.
नुसते रोटावेटर मशागत करून चालणार आहे का? रोटावेटर, पलटी नांगर, रोटावेटर, कुळवाची पाळी ह्याच्यावरती मातीचे कण ढिले होत नाही. मातीचे कण ढिले व्हावेत, माती भुसभुशीत व्हावी, मुळ्यांना पसरायला व्यवस्थित जागा मिळावी, अन्न घटकांची उपलब्धता वाढावी, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढणं अत्यंत गरजेचं आहे. मग आपल्या शेतामध्ये आपण आपल्या जनावराचं शेण शेतामध्ये आणून टाकतो, शेण आणून टाकून आपण पसरून टाकतो. बऱ्याच वेळेला असं दिसून येतं, उन्हाळ्यामध्ये ढिगारे करून ठेवले जातात आणि पसरून टाकलं जातं आणि पलटी नांगर मारली जाते. उन्हाळ्यामध्ये कधीही सेंद्रिय खत वापरायचं नाही, शेणखत वापरायचं नाही. कुठल्याही प्रकारचं शेणखत असेल का कुठलंही सेंद्रिय खत असेल उन्हाळ्यात जमिनीत टाकायचं नसतं, कारण की आपल्याकडचं उन्हाळ्यातलं तापमान 45 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत जातं आणि रोज एवढी जमीन तापा लागली तर सेंद्रिय कर्बातले जे सत्व असतात, सेंद्रिय कर्ब असतो तो उडून जातो आणि जमिनीतले त्या सेंद्रिय कर्बातले जीवाणूसुद्धा नष्ट होतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये सेंद्रिय खत कुठलंही टाकायचं नाही. ज्यावेळेस आपल्याकडं उन्हाळा संपत येत असताना अवकाळी पाऊस होतो, त्या अवकाळी पावसावरती ज्या जमिनीमध्ये जो ओल निर्माण झालेली असते, जो वापसा आलेला असतो, वापसा आल्यानंतर आपण एकदा पलटी नांगर मारायची आणि रोटावेटर मारायचा असतो. रोटावेटर मारण्यापूर्वी शेतामध्ये सगळीकडे सेंद्रिय खत पसरून टाकायचं आणि मग रोटावेटर फिरवायचा. म्हणजे आधी मशागत म्हणजे पलटी नांगर, एक किंवा दोन पलटी नांगर, ती झाल्यानंतर रोटावेटर किंवा कुळवाची पाळी मारण्यापूर्वी आपल्या शेतामध्ये सेंद्रिय खत पसरून टाकायचं, मग कुळवाची पाळी किंवा रोटावेटर आपल्या शेतामध्ये फिरवायचं. कारण की सेंद्रिय खत जे आहे ते वरच्या थरामध्ये गेलं पाहिजे, जास्त खोल जाऊन उपयोग नाही. कारण की सेंद्रिय खत हा सगळ्यात महत्त्वाचं काम करतो मातीतले जीवजंतू जीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी. दुसरं काम, ज्यावेळेस आपलं बी रुजवतो आपण, बीज जमिनीमध्ये पेरतो, पेरल्यानंतर त्या बियांच्या अवतीभोवती पोषक वातावरण तयार करण्याचं काम सेंद्रिय खतच करतं, बाकी कोणत्याही खतामध्ये तेवढी ताकद नाही. आपण रासायनिक खतं सोडून बियांच्या शेजारी पोषक वातावरण निर्माण करू शकत नाही. ह्याच्यासाठी नैसर्गिकच वातावरण निर्माण करावं लागतं. ते फक्त सेंद्रिय खत म्हणजे शेणखत, कोंबडी खत, लेंडी खत, आपल्या काडी शेतातला काडी कचरा पाला पचा कुजवून जे आपण गावखत तयार करतो त्याचे ते शेतामध्ये आपण मिसळून टाकलं तरच त्याच्यापासून सेंद्रिय कर्ब जमिनीमध्ये पहिल्या 4 इंचाच्या थरामध्ये सेंद्रिय खताचं प्रमाण वाढलं तरच मातीमध्ये सुपीकता वाढते आणि उगवण क्षमता चांगली वाढते. म्हणून सेंद्रिय खत मशागतीच्या वेळेस कुळवाच्या पाळीच्या आधी किंवा रोटावेटर फिरवायच्या आधी टाकणं गरजेचं आहे आणि वरच्या थरामध्ये खत पडणं गरजेचं आहे.
शेतकरी मित्रो, मशागत ही गोष्ट जर शेतकऱ्यांनी व्यवस्थित समजून घेतली, त्याचे फायदे काय, तोटे काय आहेत, आपल्या जमिनीचा प्रकार कसा आहे, त्यानुसार जर आपण मशागती जर व्यवस्थित जर करून घेतल्या, जमीन तयार व्यवस्थित करून घेतली तर नक्कीच आपल्याला एकरी उत्पादन वाढवण्यासाठी काहीही अवघड जाणार नाही. जमिनीला काय लागतं तर जमिनीला लागतं तर शेणखत, पालापाचोळा, काडी कचरा, जो कुजणारा जे घटक आहेत ते सगळे जमिनीला लागतात, तेव्हा जमिनीतलं सेंद्रिय कर्ब वाढतो आणि एकरी उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला जास्त प्रयत्न करावे लागत नाहीत, कारण की ह्या सेंद्रिय खतामुळं अन्न घटकाची उपलब्धता वाढते आणि एकरी उत्पादन वाढवण्यासाठी नक्कीच फायदा होतो. आपल्याला 25 क्विंटल प्रति एकरी हा टप्पा जर गाठायचा असेल तर आपल्याला मशागतीकडं लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता जाता जाता सगळ्यात महत्त्वाचा एक मुद्दा तुम्ही लक्षात घेण्यासारखा तो म्हणजे आपल्या जमिनीमध्ये बेसल डोस टाकायचा का? बेसल डोस टाकायचा असेल तर रासायनिक खतं आली आणि बेसल डोस टाकत असताना खूप महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, जे आपण वेगवेगळ्या पद्धतीची खतं आणून शेतामध्ये टाकतो आणि आम्ही शेतामध्ये खतं टाकल्याने रिझल्टचा अपेक्षा करतो, येणार नाही. मग बेसल डोस टाकायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, शेणखतामध्ये किंवा तुमच्याकडचं जे सेंद्रिय खत आहे त्या खतामध्ये सुरुवातीला आपल्याला टाकत असताना एका एकराला 2 ते 3 पोती सिंगल सुपर फॉस्फेटच वापरायचं. DAP 10-26-26, 12-32-16 मार्केटमधले इतर जी खतं सांगतात त्या खतांपेक्षा सिंगल सुपर फॉस्फेटच वापरायचं, बाकीची खतं नाही टाकायची. स्फुरद खताची आवश्यकता असते म्हणून सुरुवातीला स्फुरद खत वापरायचं. त्याच्यानंतरचं दुसरं महत्त्वाचं खत ते म्हणजे फेरस सल्फेट. कमीत कमी 10 किलो फेरस सल्फेट एका एकरासाठी वापरायचं. आणि तिसरं महत्त्वाचं खत ते म्हणजे सिलिकॉन खत, किंवा ज्या शेतामध्ये कापूस पेरणीनंतर एक महिनाभर किंवा 15 दिवसानंतर उगवून येतो, उगवून आल्यानंतर रोपं जळायला चालू होतात, मर रोगाचा प्रादुर्भाव आहे अशा शेतामध्ये गंधक खत एकरी 25 किलो पावडर गंधक खत, सिंगल सुपर फॉस्फेट आणि शेणखतामध्ये मिसळून पसरून जर टाकलं तर मर रोगाचा नियंत्रण होतं आणि खूप मोठं होणारं नुकसानमध्ये वाचतं. हा झाला बेसल डोस. ह्याच्यामध्ये दुसरं तिसरं खत परत वेगळं काही टाकायचं नाही. Single super phosphate, ferrous sulphate आणि गंधक खत आणि चौथं आणखीन एक महत्त्वाचं खत म्हणजे सिलिकॉन. एवढीच खतं बेसल डोसमध्ये वापरायची. युरिया इतर बाकीची खतं बेसल डोसमध्ये अजिबात वापरायची नाहीत. बेसल डोस असेल, सेंद्रिय खतं असेल आणि मशागतीची पद्धती असेल, अधिक माहिती तुम्हाला आणखीन याच्यामध्ये आणखीन समजून घ्यायचं असेल तर माझ्या ह्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा आणि अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन जे पुढचे व्हिडिओ आहेत कापूस पिकाबद्दल कापूस लावणीपासून ते कापूस वेचणीपर्यंतची पूर्ण सगळी माहिती तुम्हाला आमच्या या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच मिळेल. आपले काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.